नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्याकडे कस्टमर आलेले आहेत बदलापूरवरून. तर त्यांना आपल्याला एक महिन्याची पिल्लं द्यायची आहेत. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपण त्यांची पिल्लं ब्रूडिंग एकदम चांगल्या प्रकारे करून त्यांना पिल्लं आपण देणार आहोत. तर चला दाखवतो आपण. तर हे बघा मित्रांनो, ही पिल्लं आहेत बघा, ओरिजिनल गावठी कोंबडीची पिल्लं आहेत. गावठी कोंबडी हीच आपली ओळख. तर अशा प्रकारे पिल्लं आहेत, पूर्ण एक महिन्याची झालेली आहेत आणि यांना 3 डोस दिलेले आहेत आपण. तर अशाच प्रकारे आपण ब्रूडिंग करून कस्टमरला पिल्लं देत असतो. पिल्लं बघा खूप छान अशी आहेत. तर त्यांना इथे आपण खाद्य आहे, पाणी आहे, असं सर्व आपण देतो. आणि तुम्हाला अजून पुढे मी दाखवतो, पिल्लं आहेत आपल्याकडे ऑलरेडी, म्हणजे बुकिंग झालेली आहेत. तर चला दाखवतो. हे बघा मित्रांनो, ही आपल्याकडे दुसरी बॅच आहे, ही सुद्धा बुक झालेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याकडं टोटल 5 बॅच आहेत. तर त्यातली एक बॅच आज जात आहे. तर तुम्ही पाहू शकता पिल्लं कशी खूप सुंदर आणि चांगली दिसत आहेत. तर अजून आहे तिकडे दाखवू आपण तुम्हाला. हे बघा, ही सुद्धा बॅच आहे मित्रांनो, ही उरण जासई येथे बुक झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपल्या बॅच फोन करून आपल्याला बुक करून ठेवतात, मग आपण त्यांना मोठे करून पिल्लं देत असतो. पिल्लं पाहू शकता, खूप छान अशी पिल्लं आहेत. हे बघा. तर अजून 2 बॅच आहेत, त्यासुद्धा तुम्हाला दाखवतो मी. हे बघा मित्रांनो, इथे सुद्धा एक बॅच आहे, इथं खाद्य पाणी ठेवलेलं आहे. तिकडे सुद्धा एक बॅच आहे छोट्या पिल्लांची, तिथे कोपऱ्यात तुम्हाला दिसत असेल, बसल्यात एका ठिकाणी. तर अशा सर्व बॅच आहेत. तर अशा प्रकारे आपण पिल्लं मोठी करून देतो. जर तुम्हाला सुद्धा हवे असतील अशी पिल्लं तर नक्कीच बुक करा, आपल्याला व्हॉट्सअपला मेसेज करा आणि कळवा, तर तुम्हाला अशी पिल्लं दिली जातील. तर हे बघा, आपण असे ट्रे घेतलेले आहेत, पेपर वगैरे टाकून घेतलेला आहे. आता आपण ही सर्व पिल्लं भरू पूर्णपणे आहेत ते. तर पूर्ण भरून झाल्यावर तुम्हाला मी पूर्णपणे दाखवतो कशा प्रकारे आपण सर्व पॅकिंग वगैरे केले. तर चला. तर मित्रांनो, हे बघा आपले बदलापूरचे काका आहेत रवी भोपे म्हणून. तर आता आपण इकडे बघा, आपण कॅरेट भरून त्यांना पिल्लं एकदम व्यवस्थित पॅक करून दिलेलं आहेत. तर काका, तुम्हाला पिल्लं कशी वाटली आपली?
आहेत व्यवस्थित.
आता तुम्ही पहिल्यांदा तेच न्या म्हणून सांगतो, न्या बिंदास, तुम्ही वाढवा आणि नंतर मला कळवा कसं काय आहे ते सर्व.
पहिल्यांदाच घेतलं.
आणि याच्यापुढे सुद्धा तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, म्हणजे आजारी पडला किंवा काय पडलं, बिंदास फोन करा, तुम्हाला सर्व माहिती देईन नक्कीच. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही सर्व आपल्या बॅच बघितल्या असतील, बुकिंग झालेल्या आहेत. ही पण बॅच बुकिंग झालेली आहे. इथं तुम्ही खाद्य पाहू शकता. इथे पाणी आहे मेडिसिनमधलं, आपण लिटर टाकलेलं आहे खाली त्यांना. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण पिल्लं पूर्ण वॅक्सिन करून देतो, प्रॉपर ब्रूडिंग करून देतो, प्रॉपर मेडिसिनचं मॅनेजमेंट असतं. तर अशीच पिल्ला तुम्हाला सुद्धा हवी असतील तर नक्कीच आपल्याला व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल करा. तर बुकिंग घेऊन तुम्हाला ज्याप्रमाणे 15 दिवसाची पिल्लं पाहिजेत किंवा 1 महिन्याची पिल्लं पाहिजेत, तर अशा प्रकारे पूर्ण करून मिळतील. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ चांगली वाटली तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो.